विवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये रागिनी आता आकाशला हात जोडून म्हणत असते की प्लीज आकाश बाळा, असं करू नकोस, तू पोलीस कंप्लेंट केली आहेस अभिजितच्या विरोधात. तेव्हा तो म्हणतो की आत्या अगं असं का करतेस, तू हात का जोडतेस माझ्यासमोर, मी खरंच सांगतोय, मी काहीही पोलीस कंप्लेंट वगैरे केलेली नाही आहे. मग रागिणी म्हणते की अरे तू पोलीस कंप्लेंट केली नाहीस, मग पोलीस इथे कसे काय आले आणि पोलीस आपल्याच घराच्या दिशेने येत आहेत आणि जर तू केली नाहीस तर मग पोलिसांना कोणी बोलावलं? असं म्हटल्यावर आकाश म्हणतो की खरंच मलाही माहिती नाही हे सगळं काय आहे ते, अचानक पोलीस कसे आलेत ते. तितक्यातच आता दोन्हीही पोलीस हे आकाशच्या रूममध्ये येतात. तेव्हा त्यांना पाहिल्यानंतर रागिणी अगदी दचकते आणि त्यांच्याकडे डोळे टवकारून पाहू लागते. तेव्हा पोलीस म्हणतात की नमस्कार मिस्टर आकाश, मी ACP Gaikwad आहे आणि आम्हीही स्पेशल ब्रांच CIDमधून आलेलो आहोत. त्याच वेळेला मग आकाश म्हणतो की नमस्कार सर, बसा ना तुम्ही. तेव्हा मग आता ते म्हणतात की नाही, खरं तर आम्ही चौकशीसाठी आलो होतो, पण तुमच्या पायाला लागले आहे म्हणूनच मग नंतर येतो, काहीच हरकत नाही. तेव्हा आता लगेच आकाश म्हणतो की नाही सर, काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही विचारा काय विचारायचे ते. तेव्हा मग आता आकाशला पोलीस सांगतात की ॲक्च्युली तुम्ही कमिशनर साहेबांना भेटला होतात आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही त्या समुद्राच्या केसबद्दल जास्त चौकशी खोलवर करायला सांगितली आहे आणि सरांनी केस आमच्याजवळ दिली आहे. तेव्हा मग आता लगेच आकाशला ट्यूब पेटते. आकाश म्हणतो की हो कळलं मला तुम्ही काय म्हणताय ते, अच्छा याचा अर्थ कमिशनर साहेबांनी तुमच्याकडे ही केस दिली आहे. तेव्हा ते म्हणतात की हो, या केसचा लवकरात लवकर तपास लागावा म्हणूनच त्यांनी केस आमच्याजवळ दिलेली आहे. आता रागिणीही बघतच राहते. त्याच वेळेला आता आकाश म्हणतो की हो, मी बोललो होतो साहेबांशी, जर ही केस तुम्ही CIDकडे दिलात तर पटकन सॉल्व्ह होईल आणि तशीच मला अर्जन्सी आहे म्हणून मी सांगितलं होतं. तेव्हा मग आता ते दोन्ही पोलीस म्हणतात की हो सर, म्हणूनच आम्हाला अपॉइंट केले गेले आहे आणि आम्ही या केसची खोलवर चौकशी करत आहोत. इथे आता रागिणीला दरदरून घाम फुटायला लागतो आणि पौर्णिमाचं तिच्यावर लक्ष असतं. तितक्यात भूमी येते आणि ती नाश्ता घेऊन आलेली असते. त्याच वेळेला आकाश म्हणतो की सर सांगा ना, त्याबद्दल तुम्हाला काही माहिती सापडली आहे का? तेव्हा पोलीस म्हणतात की ॲक्च्युली थोडी चौकशी करायची होती आणि तुमच्या पायाला लागले म्हणून राहू देत, आपण नंतर बोलूया का या विषयावर? तेव्हा सरांना तो म्हणतो की नको सर, बोला, काहीच हरकत नाही, माझा पाय दुखतोय पण तुम्ही आपण बोलू शकतो, चौकशी किंवा प्रश्न विचारू शकता, हरकत नाही. तेव्हा ते म्हणतात की ॲक्च्युली काय ना, भाटेगावच्या समुद्र किनाऱ्याबाबत आम्हाला 3 लीड्स मिळालेले आहेत आणि लीड्सबाबत आम्ही आणखी खोलवर चौकशी करतो, त्यानंतरच मग तुम्हाला काय ते आम्ही विचारतो, म्हणजे आमच्याकडे व्यवस्थित अशी माहिती असेल. तेव्हा मग आता रागिणी म्हणते की साहेब तुम्ही प्लीज या सगळ्या गोष्टीमध्ये शोधा, खोलवर चौकशी करा आणि आम्हालाही समजलं पाहिजे हे नेमकं काय चालू आहे ते. त्याच वेळेला त्या म्हणतात की डोंट वरी, काही हरकत नाही मॅडम, आम्ही या सगळ्याची चौकशी करूच आणि तेही खोलवर, लवकरात लवकर या केसचा तपास नक्की लागेल, या लीड्स महत्त्वाच्या आहेत त्याच्यामुळे आम्ही फक्त तुम्हाला सांगायला आलो होतो, that's it. मग आकाशला पोलीस म्हणतात की ठीक आहे, get well soon mister Akash, आपण लवकरच भेटूया आणि त्या लीड्सचा कट मी तुम्हाला नक्कीच भेटतो. मग आता रागिणीलाही येतो असं ते म्हणतात आणि त्यानंतर ते निघून जातात. नंतर रागिणी विचार करू लागते की हे पोलीस इथे अचानक कसे काय आले, त्यानंतर रागिणी उत्सुकतेने आकाशला म्हणते की अरे आकाश, तू या केसबद्दल इतकं चौकशी करतोयस, इतकं प्रयत्न करतोयस आणि आम्हाला जराही सांगितलं नाहीस की तू कमिशनर साहेबांपर्यंत पोचलायस. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की अगं आत्या, या केसबाबत माझी चौकशी सुरूच आहे. आणि त्यानंतर रागाने ती अभिजितकडे आणि पौर्णिमाकडे बघत असते. निघून गेल्यानंतर भूमी आकाशला नाश्ता आणून देते आणि म्हणते की आकाश, खाऊन घे. तेव्हा मग आता लगेच आजी म्हणते की अगं भूमी, हे सगळं प्रकरण आहे ना ते भाटेच्या समुद्रकिनाऱ्याबाबतचं प्रकरण. भूमी म्हणते की हो, मला माहीत आहे याबद्दल. आता मला माहीत आहे बोलल्यावर सगळेजण उत्सुकतेने आणि अगदी धक्क्याने तिच्याकडे बघायला लागतात. नंतर भूमीचं ते वागणं पाहून रागिणी आणि अभिजितला धक्का बसलेला असतो. भूमीला सगळं लक्षात आहे की काय असं त्यांना वाटतं. नंतर मग आता अभिजित आणि रागिणी एकावर एक धक्के पचवत असतात, एकमेकांकडे बघतात आणि भूमी पटकन एकदम तिरप्या नजरेने रागिणीकडे बघते. त्याच्यामुळे तर त्यांना आणखीनच भीती वाटू लागते. त्याच वेळेला आता लगेचच आकाश म्हणतो की काय भूमी, तुला या केसबद्दल माहीत आहे? आणि त्याला आता एकदम उत्सुकता वाटते, कारण भूमीला सगळं आठवलं की काय हे त्याला जाणवतं. नंतर मग आता आजी म्हणते की बाळा, कसं माहीत आहे तुला? तेव्हा भूमी म्हणते की अहो आजी, काय आहे ना, मी न्यूजपेपरमध्ये वाचलं होतं. एक दिवस रद्दी काढत होते तेव्हा मला अचानक महाजन गारमेंट्सचं नाव दिसलं आणि या सगळ्या प्रकरणामध्ये महाजन गारमेंट्सच्या नावाची बदनामी झाली होती हे मला कळालं आणि तुमचं नाव म्हणूनच मी उत्सुकतेने वाचायला घेतलं. तर मला बाबांनी सगळं समजवलं की हे सगळं खोटं आहे आणि तुम्हाला अडकवण्यात आलं आहे या प्रकरणामध्ये. आणि भाटेगावच्या समुद्रकिनाऱ्याचा ब्लास्ट हे मी सगळं वाचून काढलं होतं, रद्दीमधल्या पेपरमुळे मला माहीत पडलं. तेव्हा मग आता रागिणी म्हणते की अच्छा, म्हणजे घरातल्या रद्दीमुळे तुला ते माहीत पडलं? तर मी म्हणते की हो, त्याच्यामुळे समजलं. पण मला एक गोष्ट सांगा, इतके दिवस झाले या सगळ्या प्रकरणाचा अजून छडा कसा लागला नाही? तेव्हा तो म्हणतोय की हो, ते मी बघतोय, हे सगळं निस्तरण्याचा प्रयत्न करतोय मी. त्याच वेळेला आता भूमी म्हणते की हो, मला तर हे सगळं कळलं होतं, त्या बॉम्ब ब्लास्टमध्ये महाजनांचं नाव कसं गोवलं गेलं आणि उगीचच तुमचं नाव कसं घेतलं गेलं याचं प्रश्न मला पडत आहेत आणि पोलीस अजूनही कसा तपास करत नाही आहेत हे कळत नाही मला. आजी तिला म्हणते की अगं जाऊ देत ना भूमी, तू या सगळ्याचा विचार करू नकोस, आकाश आहे ना, तो हे सगळं बघतोय, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. त्याच वेळेला आता आकाशला भूमी म्हणते की बरं आकाश, हे घे, हा नाश्ता खाऊन घे लवकर, तुला औषधही घ्यायची आहेत. त्यानंतर आकाश तिला हो असं म्हणतो. नंतर भूमी नाश्ता देते आणि तिकडून निघून चाललेली असते. आता भूमी आणि मानसी ह्या बाजूला जातात. नंतर मागोमाग रागिणी आणि अभिजित देखील तिकडून निघून जातात. पौर्णिमाही जाते. तेव्हा आजी म्हणते की चला लवकर गुढीपाडव्याची तयारी करा आणि असं म्हणून सगळ्यांना ती पाठवून देते. तर आकाश हा खाण्याच्या अगोदरच कसला तरी विचार करत बसलेला असतो. त्याच वेळेला आता आजी म्हणते की आकाश, काय झालं, तू असा चेहरा पाडून का बसला आहेस, तुझा पाय वगैरे दुखतोय का? तेव्हा आजीला तो म्हणतो की नाही गं, तसं काहीच झालं नाही, पण मला खूप कसं तरी वाटतंय गं. मगाशी एका क्षणाला असं वाटलं की भूमीला सगळं आठवलंय.
आणि मी कोण आहे हे तिला कळलंय, पण दुसऱ्या क्षणाला अगदी हिरमोड झाला गं. मला खरंच असं वाटलं की भूमीला सगळं लक्षात आलंय आता माझ्या, म्हणूनच खूप बरं वाटलं होतं मला एका क्षणासाठी. तेव्हा मग आता आजी म्हणते की आकाश बाळा शांत हो, मला माहिती आहे या क्षणाला तुझ्या मनात नेमकं काय चाललंय, पण अजिबात धीर सोडू नकोस. आता ही तू केस आहे ते CIDपर्यंत दिली आहेस ना, मग हे सगळे त्याचा व्यवस्थित तपास करतील आणि भूमीलाही आपल्या नक्की आठवेल सगळं, काहीच काळजी करू नकोस. आणि हे सगळं घडलंय ते देवीच्या कृपेने ना. तेव्हा आता तो म्हणतो की हो अगं आजी, ॲक्च्युली मला तर असंच वाटत होतं की भूमीला सगळं लक्षात यावं, पण ठीक आहे, सगळं व्यवस्थित होईल मनासारखं. आणि कसं आहे ना, आता देवी योगेश्वरी कृपेनेच हे सगळं घडतंय असं वाटतंय. खरं तर भूमी 24 तास इथे राहायला तयार झाली आणि देवीनेच माझ्या पायावरती बॅग पाडली असणार. आणि आता मला असं वाटतंय ना की यंदाचा गुढीपाडवा पण मला भूमीबरोबर साजरा करता आला पाहिजे. आजी म्हणते की अरे आकाश नको, तू हट्ट करू नकोस, अरे बाळा उगीचच काही प्रॉब्लेम नको यायला. तेव्हा मग तो म्हणतो की अगं आजी मला तर असं वाटतंय ना की हे हट्ट आहे ना माझ्या तोंडून देवी योगेश्वरीच बोलून घेते. बघ ना, भूमी आल्यापासून इथे प्रत्येक सण आमच्या दोघांचा एकत्र साजरा होत आहे. होळी झाली तोही एकत्र साजरा झाला, आता गुढीपाडवा आला. बघ ना किती मस्त आहे आणि किती योगायोग आहे हा. प्रत्येक सण भूमीचा माझ्याबरोबर साजरा होतोय आणि गुढीपाडवाही व्हावा अशी माझी इच्छा आहे. तेव्हा आजी म्हणते की आकाश बाळा होईल होईल, सगळं अगदी तुझ्या मनासारखं होईल, तू अजिबात काळजी करू नकोस कसली, असं आजी आता त्याला सांगायला लागते. आणि त्यानंतर मग आता आकाश म्हणतो की भूमी पण कशी आहे ना, सगळ्यांना कशी आस लावली तिने. आणि त्यानंतर आजी आता हसायला लागते. आणि त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे रागिनी टेन्शनमध्ये असते, ती बाजूला येऊन सकाळी घडलेल्या प्रकाराचा विचार करू लागते. आकाशने ती केस CIDकडे दिलेली आहे लवकर इन्व्हेस्टिगेशन व्हावंसाठी. आणि त्यानंतर CIDचे ऑफिसर देखील म्हणत असतात की लवकर इन्व्हेस्टिगेशन होण्यासाठी आम्ही येणार आहोत आणि आम्हाला लीड्स मिळाल्या आहेत, हे देखील तिला आठवतं. आता ती पटकनच अभिजितला फोन लावते आणि म्हणते की अभिजित मला जरा बोलायचं आहे, सगळ्या प्रकरणाशी नीट लक्ष दे. आणि कसं आहे ना की तिथे भाटेगावच्या समुद्रकिनारी शेजारी जा, तिथे काही आपल्या विरोधात पुरावे असतील तर ते नष्ट कर, अगोदर सगळं व्यवस्थित कर, नाहीतर एखादा जरी आपल्या विरोधात सापडला ना तर आपण पचकलो. तेव्हा तो म्हणतो की आई काळजी करू नकोस, मी सगळं व्यवस्थित करतो. तेव्हा ती म्हणते की कळतंय तुझं व्यवस्थित करणं, नाहीतर तो गौरव माने अगदी पचकला नसता. तिथे तर आपण फसलो नाही, पण इथे पूर्णपणे फसण्याची शक्यता आहे, म्हणूनच काळजी घे. आणि हो, त्या तांडेलला वेळोवेळी पैसे पोचतायत ना? तेव्हा अभिजित म्हणतो की हो आई सगळं व्यवस्थित आहे. मग ती म्हणते की तांडेल आणि त्याच्या माणसांपैकी एखादा जरी पचकला ना मग आपण संपलो म्हणून समजायचं. तेव्हा अभिजित म्हणतो की ठीक आहे आई, मी ठेवतो. ती म्हणते की लवकर घरी ये, खूप रात्र झाली आहे. नंतर आता ती विचार करते की रागिणी आता काहीच होणार नाही, अभिजितने सगळे पुरावे नष्ट केल्यावर आमच्याकडे पोचण्याची शक्यताच नाही. तर इथे अभिजित हा त्याच्या पॉकेटमधले पैसे काढतो आणि मित्रांबरोबर जुगार खेळत असतो आणि दारू पित असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं दुसऱ्या दिवशी आकाश भूमीला म्हणतो की माझा परफ्यूम शोध. तेव्हा ती म्हणते की कुठे आहे परफ्यूम आकाश, मला तर सापडत नाही आहे. तेव्हा तो म्हणतो की खाली बघ ना जरा असेल तर. ती म्हणते की आकाश, परफ्यूम कोणी खाली ठेवतं का, काय आहे तू पण, आणि हे तुझे कसले नखरे आहेत. खरं तर मला पूजेसाठी ताट घेऊन जायचं आहे, पण तू इथे मला तात्काळात ठेवलंयस का तर त्या एका परफ्यूमसाठी. तेव्हा तो म्हणतो की अगं तो परफ्यूम ना मी बाहेरून मागवलाय म्हणून माझ्यासाठी तो खूप स्पेशल आहे. तेव्हा भूमी पुन्हा तो परफ्यूम खाली शोधू लागते आणि म्हणते की आकाश, इथे पण परफ्यूम नाही आहे, आता राहू देता, मला खूप उशीर होत आहे. तेव्हा तो म्हणतो की यार माझा तो स्पेशल परफ्यूम आहे म्हणून तो मी वापरतो. त्यानंतर मग आता भूमी म्हणते की बरं आता परफ्यूमपेक्षाही एक गोष्ट आहे अत्तर, जी तुझ्या परफ्यूमलाही लाजवेल, असं म्हणून आता ती त्याच्या कानाला तो परफ्यूम लावायला जाते आणि त्याच वेळेला भूमीला तो जवळ येताना मोगऱ्याचा स्पर्श आकाशला जाणवतो. भूमी म्हणते की कसा वाटतोय वास. तो म्हणतो की भूमी, तू माझ्यासोबत असलीस ना आणि जवळ असलीस की अगदी आयुष्य सुगंधित होऊन जातं. आता त्याच वेळेला भूमी ही आकाशकडे पाहते आणि ती त्याच्या नजरेमध्ये पूर्णपणे हरवून गेलेली असते. दोघेही आता एकमेकांकडे बघत असतात. आकाश आणि भूमी हे एकमेकांच्या अगदी जवळ असतात. भूमीला आकाश म्हणतो की भूमी बघ, नियम क्रमांक 2 मध्ये तुझ्या बसत नाही आहे. तेव्हा भूमी ताट घेते आणि निघून जाते. आकाश आता भूमी गेल्यानंतर तिच्याकडे बघूनच हसू लागतो आणि त्याला मजा येत असते. पुढच्या भागामध्ये पौर्णिमा येत असताना जो मानाचा फेटा आणि शेला असतो तो फेटा आणि शेला तिच्या हातून निसटतो आणि खाली भूमी रांगोळी काढत असते, तिच्या अंगावर जाऊन तो पडतो. आता भूमीलाच तो शेल्याचा मान मिळालेला असतो. भूमी तो शेला फेटा घेऊन येते आणि तो आजीला पुन्हा देत असते. त्याच वेळेला आजी म्हणते की बाळा, आता गुढीपाडवा तुझ्या हातूनच होणार आहे, कारण शेला हा तुझ्या अंगावर पडलाय. अशा प्रकारे भूमीला आता गुढीपाडव्याचा मान मिळालेला असतो आणि त्याच वेळेला भूमी आणि आकाश दोघेही मिळून गुढी उभारत असतात. हे पाहून आजीला भरून येतं आणि रागिणीचा मात्र तो प्लॅन फसलेला असतो. तर इथे भाटेगावच्या समुद्रकिनारी जो कोळी बांधव असतो तो घरी येत असतो. भूमी त्याला पाहते. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.